Hello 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 नमस्कार. मी डॉक्टर संजीवनी. AyurQuiz चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या या शास्त्रीय यूट्यूब चॅनलमध्ये आरोग्य, आयुर्वेद यांची माहिती दिली जाते. पण ही माहिती कशी दिली जाते तर ती मनोरंजक रूपामध्ये, म्हणजे क्वीज आहेत किंवा पेशंटचे अनुभव त्यांनी कसे शेअर केलेत, त्यांचा अनुभव कथेतून आपण सांगत असतो. काही वनस्पतींचे चित्र दाखवतो आणि ती वनस्पती ओळखा असं सांगतो. तर आपल्या या चॅनलमध्ये हसत खेळत आयुर्वेदाचं ज्ञान दिलं जातं. हॅलो हॅलो आणि हे ज्ञान तुम्हाला आवडल्याने, ही माहिती तुम्हाला आवडल्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करता, कमेंट करता. असंच तुमचं आयुर्वेद विषयक प्रेम आमच्या चॅनलच्या माध्यमातून वाढत राहू द्या. तुम्ही स्वतःची, तुमच्या कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घ्या. हे तुम्हाला माहिती आहे का की घरातील एक माणूस जर शिकला तर पूर्ण कुटुंब सुशिक्षित होत असतं, बरोबर आहे ना? तसंच कुटुंबातील एका माणसाला जर आरोग्यविषयक आवड निर्माण झाली ना तर पूर्ण कुटुंब निरोगी व्हायला मदत होत असते. मला तर हे मान्य आहे. बघा तुम्हाला पटतंय का ते. हां, हॅलो हॅलो. तर आता आपण लाईव्हला सुरू करूया. हॅलो, आज आपलं पहिलं लाईव्ह आहे. थोडक्यात माहिती सांगते तर आपलं शरीर, मग ते स्त्री असो, पुरुष असो, बालक असो, वृद्ध असो, सर्व मनुष्यांचं शरीर हे तीन दोषांनी बनलेलं असतं. वात, पित्त आणि कफ, हे तुम्हाला माहिती असेल. आणि हे तिन्ही दोष समान अवस्थेत असले की आपण निरोगी राहतो.
आणि हे बघा, यापैकी एक दोष जरी वाढला तर शरीर शरीरामध्ये नेहमीपेक्षा वेगळी लक्षणे निर्माण होत असतात. आणि आजच्या लाईव्हमध्ये आपल्याला हेच पाहायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला एक क्विज आहे की एक म्हण आहे की तळपायाची आग मस्तकाला जाते. ऐकली आहे का तुम्ही कधी? याचा अर्थ माहिती आहे का तुम्हाला? तर माहिती असेल तर मला सांगा की ही जी म्हण म्हणा किंवा वाक्यप्रचार ज्या जो आहे हा की तळपायाची आग मस्तकात जाते, तो कोणत्या दोषाशी संबंधित आपण वापरतो? म्हणजे कोणता दोष वाढला की आपण सर्वसाधारणपणे तळपायाची आग मस्तकात जाते असं म्हणतो. मग वात वाढला की म्हणतो, का पित्त वाढला की म्हणतो, का कफ वाढला की म्हणतो? हे मला कमेंट करून सांगा. तर बऱ्याच जणांना माहिती पण असेल की पित्त वाढलं की आपण हा वाक्यप्रचार वापरत असतो, तळपायाची आग मस्तकात जाते म्हणून. तर आजच्या लाईव्हमध्ये आपण पित्तदोष वाढला की आपल्या शरीरामध्ये कोणती कोणती लक्षणे निर्माण होतात हे बघणार आहेत. तर सर्वसाधारणपणे आपल्याला पित्त म्हणलं की एकच प्रकारची लक्षणं किंवा मग छाती जळजळ करणे, पोटाशी संबंधित तक्रारी एवढंच माहिती असतं. पण आयुर्वेदानुसार तसं नाही आहे. आयुर्वेदानुसार पित्ताचे पाच प्रकार सांगितलेत. तर या लाईव्हमध्ये आपण हे सगळे पाचही प्रकार अगदी व्यवस्थित बघणार आहेत. आणि हे पाचही पित्त जर वाढले तर काय काय लक्षणे कोणत्या कोणत्या स्थानामध्ये दिसतात हे पण बघायचं आपल्याला. त्याआधी मला एक सांगा की तुमचं पित्त वाढते का? तुम्हाला पित्ताचा त्रास होतो का? आणि जर तुम्हाला पित्ताचा त्रास होत असेल तर कोणकोणती लक्षणे तुम्हाला दिसतात? हॅलो, छातीत जळजळ करणे, आंबट पाणी येणे, बरोबर आहे. आंबट ढेकर येणे, करेक्ट आहे. जेवणाची चव लागत नाही पित्त वाढल्यावर, खाल्लेलं पचत नाही, कधी कधी छातीत पण दुखायला लागतं, उलटी होते, पोटात गॅसेस होतात. ही सगळे लक्षणे आपल्याला माहिती आहेत आणि खूप साऱ्या लोकांनी हा अनुभव पण घेतलेला आहे. आणि आपल्याला माहिती आहे ही लक्षणे दिसले की आपल्याला पित्त झालं आहे, पित्त वाढलं आहे असं आपण म्हणत असतो.
पण आयुर्वेदामध्ये याशिवाय पाच प्रकारचे पित्त सांगितलेत. तर बघूयात हे पाच प्रकार कोणते कोणते आहेत. तर हे बघा, पहिला प्रकार आहे पाचक पित्त. तर हे पित्त मुख्य आहे आणि हे जर वाढलं तर काय काय लक्षणे दिसतात बघा. अगोदर याचं स्थान बघूयात. तर पाचक पित्त हे आपल्या आमाशय, ज्याला आपण जठर किंवा स्टमक म्हणतो, या ठिकाणी पाचक पित्त असतं. आणि याचा मुख्य उपयोग काय होतो, तर यामुळे आपल्याला भूक लागते, तहान लागते. परत आपण जे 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 काही खातो ते ते सगळं या पित्तामुळं पचत असतं. आणि पित्ताचं हे हा प्रकार जो आहे तो प्रमुख प्रकार आहे. आणि हे जर पित्त वाढलं तर आपण आत्ताच सगळे लक्षणं बघितले, मळमळ होतंय, जळजळ होतंय, कुणाला उलटी होती, कुणाच्या छातीत दुखतं आणि खूप लोकांना याच पित्ताचा त्रास होतही असतो आणि माहिती आहे ह्याच पित्ताचा त्रास कसा असतो ते. आता दुसरा पित्ताचा प्रकार आहे रंजक पित्त. आणि हे जे पित्त असतं ते यकृत, प्लीहा या ठिकाणी राहतं आणि हे रक्ताच्या आश्रयाने राहत असतं. म्हणजे काय, तर रक्ताचा लाल रंग जो असतो त्यातील हिमोग्लोबिनसारखे जे घटक असतात ते सगळे रंजक पित्तामुळं निर्माण होत असतात. आणि याचं कार्य काय आहे, तर रक्ताला लाल रंग देणे, एच बी वाढवणे. आणि जर समजा हे दुष्ट झालं किंवा वाढलं तर काय लक्षणे निर्माण होतात? त्वचा पिवळसर होते, पांढरट होते, रक्ताल्पता म्हणजे ॲनिमिया, रक्त कमी होणे. आपल्या शरीरातील रक्त कमी झालं तर रंजक पित्ताची दृष्टी असते. तर यासाठी काय करावं लागतं, तर पित्ताचा इलाज आपल्याला यावर करावा लागतो. आता तिसरा प्रकार आहे साधक पित्त. हे आपल्या हृदयाच्या ठिकाणी आणि मेंदूच्या ठिकाणी असतं. याचं काम काय आहे, तर तुमची बुद्धी, तुमची स्मरणशक्ती, तुमचं धैर्य या पित्तामुळं टिकवून ठेवलं जातं. आणि हे जर पित्त असंतुलित झालं किंवा दुष्ट झालं तर ताण, टेन्शन, चिंता, निर्णय क्षमता कमी होणे, लक्षात न राहणे, ही सगळी दि-, लक्षणे दिसतात. हे झाले तीन प्रकार. आता चौथा प्रकार आहे आलोचक पित्त.
तर याचं स्थान आहे डोळ्याच्या ठिकाणी आणि ह्याचं काम काय आहे, आपल्याला या पित्तामुळं स्पष्ट दिसतं. प्रकाश ग्रहण करण्याची क्षमता आपली या पित्तामुळं चांगली असते आणि हे जर दुष्ट झालं किंवा वाढलं तर डोळ्यामध्ये आग पडणे, डोळे लाल होणे, अस्पष्ट दिसणे ही लक्षणे निर्माण होतात. आता शेवटचा प्रकार पाचवा भ्राजक पित्त आहे आणि याचं स्थान आहे आपल्या त्वचेच्या ठिकाणी असतं हे. आणि याचं काम काय आहे तर त्वचेचा रंग टिकून ठेवणं, तेज टिकवणं, त्वचेचे आरोग्य यामुळं टिकून असतं. आणि याची जर दृष्टी झाली किंवा हे जर वाढलं तर अकाली लवकर सुरकुत्या पडतात आपल्या चेहऱ्यावर, लाल पुरळ येतात, जळजळ होते, त्वचेची आग होते, त्वचा काळवंडते. अगदी कुणाच्या त्वचेवर तर डाग पडतात बघा काळे काळे, ते सुद्धा हे भ्राजक पित्ताची दृष्टी असते. आणि त्वचेची जेव्हा आपण ट्रीटमेंट करतो ना त्यावेळी या पित्ताची पण ट्रीटमेंट करायला पाहिजे. तर हे जे सगळे प्रकार मी का सांगितले तर आपल्याला फक्त आणि छाती पोटातील संबंधित लक्षणे असणारच पित्त माहिती आहे आणि इतर अवयवांवरही पित्ताची जी लक्षणे दिसतात ते आपल्याला म्हणजे बऱ्याच जणांना माहिती नाही आहेत. आता बघा आपल्या घरामध्येच आपण बघतो काही जणांना खूप चिडचिड करायची सवय असते, काही जणांना खूप राग येतो, बऱ्याच लोकांना ताण, टेन्शन, चिंता यामुळे रात्री झोप येत नाही. तर अशा वेळी तिथलं पित्त वाढलेलं असतं आणि आपण जर घरगुती उपचार घेऊन या पित्तावर इलाज केला ना तर ते कमी होतं. तर पुढचा लाईव्ह आपण यावरच घेणार आहेत की वाढलेलं पित्त घरगुती उपायाने आपण कसं कमी करू शकतो. पण त्याआधी आपल्याला लक्षणं माहीत झाली पाहिजेत, म्हणजे पित्त वाढतं म्हणजे नेमकं काय होतं, म्हणजे आपल्याला उपाय करणं सोपं जातं. म्हणून आजचा लाईव्ह आपण पित्तवाढीची लक्षणे काय आहे त्याच्यावर घेतलेला आहे. याचं एक मी तुम्हाला गोष्ट सांगते एका पेशंटची, लक्षणं का माहिती पाहिजेत बघा. कारण काय आहे तर एक पेशंट होती, तिचं पोट दुखायचं. मग पोट दुखायले म्हणून तिने काय केली, डॉक्टरला न दाखवता पित्ताच्या गोळ्या तिने सुरू केल्या. एक महिना ट्रीटमेंट घेतली तिने पित्ताची, कमी काही झालंच नाही. मग माझ्याकडे आली, मग आल्यानंतर मी तिचे इन्व्हेस्टिगेशन्स केले, ब्लड, स्टूल, युरिन यांचं चेकअप केलं तर तिला जंत दिसले स्टूलमध्ये. जंत म्हणजे वर्म्स म्हणतात त्याला. आणि जंताची ट्रीटमेंट केली की तिचं पोट दुखायचं कमी झालं.
म्हणजे काय बघा, लक्षणं एक, ट्रीटमेंट वेगळी, असं व्हायला नको. कारण तिची जी पोटदुखी होती त्याच्यासोबत तिला मळमळ, उलटी, अपचन म्हणा किंवा पित्ताची इतर कुठलीच लक्षणे नव्हती, फक्त पोटदुखी होती आणि तेही जंतांमुळं होतं. पण ते लक्षणं नीट नाही कळाल्यामुळं पित्ताचा उपचार केला तरीसुद्धा तिला काही रिलीफ मिळाला नाही. हॅलो हॅलो हाय. तर आता ह्या पाचही पित्त प्रकार तुम्हाला त्यांचे कार्यस्थान कळालं असेल. आता याच्यावरचे एक दोन तीन प्रश्न आहेत, ते आपण घेऊयात. तर ही पित्त वाढले ही लक्षणे कशी ओळखायची? आपण तर हे सगळे पाहिलेच, पण आणखीन एक विशेष लक्षण सांगते बघा. हां, शरीरामध्ये कुठेही जळजळ, गरम ला गरम उष्णता, लाल होणे, आग पडल्यासारखं होणे, पिवळसरपणा, तोंडाची चव आंबट होणे, ही जर लक्षणे दिसली ना तर ती पित्ताची असतात. मग डोक्यात असो, डोळ्यात असो, हातापायात असो, पोटात, छातीत, कुठेही यापैकी जळजळ म्हणा, गरम होणे म्हणा, उष्णता वाढणे म्हणा, असं जर झालं ना तर आपल्या शरीरातलं पित्त वाढलंय हे लक्षात घ्यायचं. आता दुसरा प्रश्न काय बघा, amlapitta का होतं? बघा, जेव्हा पित्तदोष वाढतो त्यावेळेला आपला पाचक अग्नी तीव्र होत असतो आणि तेव्हा आपल्याला खूप भूक लागते आणि त्यावेळेला मग तिखट, आंबट, तळलेलं, क्रिस्पी किंवा चिवडा, भेळ, पाणीपुरी असं स्पायसी खायची इच्छा होते. आणि थोडं खाल्लं ना तर काही होत नाही आपल्याला, थोड्यावर नाही भागत, ते जास्त खायची इच्छा होते. जास्त खाल्ल्यामुळे मग पाचक पित्ताचा उष्ण, तीक्ष्ण, द्रवगुण वाढतो आणि amlapitta होतं. आज आपण जे पित्ताचे वेगळे वेगळे प्रकार सांगितले ना, ते का सांगितले? कारण प्रत्येकाचं स्थान वेगळं आहे, काम वेगळं आहे आणि ते वाढलं की लक्षणं पण वेगळे वेगळे दिसतात आणि त्यावरून ट्रीटमेंट करणं सोपं जातं. तर मित्रांनो, आज आपण पित्ताचे हे पाच प्रकार, त्यांचे स्थान, लक्षणं, कार्य पाहिले. याचं कारण काय, तर वेळेत लक्षण ओळखले तर पुढं आजार वाढण्यापूर्वी आपण उपाय करू शकतो. लक्षात ठेवा, उपाय आणि आयुर्वेदिक मार्गदर्शन पित्तावरचा बरं का पुढच्या लाईव्हमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे पुढील AyurQuiz live नक्की पहा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा. Thank you.